पाळीच्या तक्रारीपासून तुम्ही त्रस्त आहात का? तर त्या 4 दिवसांमध्ये ओटीपोट दुखणे, कंबर दुखणे, पाय दुखणे, पाळी उशिरा येणे, पाळी लवकर येणे अशी जर लक्षणं तुम्हाला दिसून येत असतील तर निश्चितच तुमच्या पिरियड्समध्ये प्रॉब्लेम आहे. तर हे कशामुळे आहे? तर शरीरात वाढलेल्या वात पित्तादी दोषांमुळे हार्मोनल इम्बॅलन्स होतो, त्याच्यामुळे हे प्रॉब्लेम्स दिसून येतात आणि हे सगळे पाळीच्या तक्रारी दूर होतात. तुम्ही घरच्या घरी ह्याच्यासाठी ओवा आणि सुंठीचा काढा जर घेतला तर पाळीमध्ये पोट दुखणं असतं तर ते कमी होतं. त्याच्यासोबतच जर अंगाला तिळाचं तेलाचं अप्लिकेशन केलं, अभ्यंग केलं तर जे वातदोष वाढलेला आहे तर तो कमी होऊन जे पोटदुखी असेल, पाय दुखणं असेल ते कमी होतं. आणि त्याच्यासोबतच जर एरंडेल तेल नियमित घेतलं तर वाताची जी गती विकृत झालेली आहे तर ती प्राकृत होते आणि मलावष्टंभाचा जो त्रास असेल तर तोही दूर होतो. आणि वाताची गती प्राकृत झाल्यामुळे पिरियड्समध्ये जे होणारा वातदोष आहे तो नॉर्मल लाईन पाळीच्या तक्रारी दूर होतात. हे सर्व घरगुती उपाययोजना करूनही जर तुम्हाला पाळीच्या तक्रारीपासून फरक नाही पडला तर तुम्ही निश्चितच श्री विश्वगंध आयुर्वेदिक हॉस्पिटल संगमनेर येथे भेट देऊ शकता आणि तुमच्या पाळीच्या तक्रारींपासून मुक्ती मिळू शकता. धन्यवाद.